नमस्कार. वसई विरारच्या राजकारणात खळबळ उडवणारी एक घटना आज घडलेली आहे. वसई विरारमध्ये भाजपमधलं मोठं नाव Shekhar Dhuri यांनी आज भाजपला रामराम ठोकलेला आहे. म्हणजे ही सुरुवातीला मला फोन आला तर मला शक्य नाही वाटलं की Shekhar Dhuri हे भाजप सोडू शकत नाही, परंतु मी त्यांचा फोटो बघितला आणि त्यांच्या गळ्यामध्ये असा बहुजन विकास आघाडीचा पट्टा बघितला, डाऊट आला, म्हणजे नक्की खात्री पटली हे गेले नेमके का गेलेले आहेत. कारण नवघर माणिकपूरमध्ये हे 9 घरं आहेत, म्हणजे त्यावेळेला नवघर हे नाव यासाठी पडलं की 9 घरं आणि त्यातलं एक घर हे शेखर धुरींचं होतं आणि धुरी फॅमिली म्हणजे वसई विरारने या फॅमिलीने खूप काही दिलेलं आहे. असे Shekhar Dhuri का भाजपमध्ये गेलेले आहेत? दादा काय सांगाल की शॉकिंग न्यूज ही वसई विरारकरांसाठी, हा जोर का झटका धीरे से का, कारण काय त्यामागचं?
एक तर म्हणजे हे सगळं घडलं 24 तास झाले आता घडून, बरोबर. तर त्याच्यामध्ये माझी जी मित्रमंडळी बालपणीचे सवंगडी, कारण मी ह्याच भागातच लहानाचा मोठा झालो, इथे जन्म झाला, तर ती सगळी मंडळी मला बोलली की तुम्ही उभे राहा, कारण आमची जुनी जे रिलेशन्स आहेत घराघरातले असतं सर्व, त्यामुळे आम्ही त्याच्यात उभं राहिलो आणि आता फॉर्म भरला.
हे 40 वर्ष तुम्ही भाजपला दिलेले, म्हणजे मला आठवते मी लहानपणापासून तुम्हाला बघतो, माझ्या वडिलांची तुम्ही मित्र, परंतु ज्या वेळेला भाजपचं वसई विरारमध्ये काही नव्हतं, झेंडा लावण्यासाठी एकमेव तुम्ही एकटे करायचे, मग 40 वर्ष भाजप सोडताना कुठे मनामध्ये दुःख होते?
नाही, काय नाही दुःख बिख काय, तेच काम इकडे करायचं आहे मला, दुःख नाही काय.